माननीय श्री बाळासाहेब पाटील, पोलीस अधीक्षक, नाशिक ग्रामीण यांचे संकल्पनेतून अंमली पदार्थ विरोधी अभियान दोन हजार पंचवीस राबवण्यात येत आहे. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस दल सदर अभियानात अग्रेसर असून माननीय पोलीस अधीक्षक श्री बाळासाहेब पाटील यांच्या आदेशानुसार तसेच श्री तेगबीर सिंग संधू, अप्पर पोलीस अधीक्षक, मालेगाव परिमंडळ, श्री बाजीराव महाजन, उपविभागीय पोलीस अधिकारी, मनमाड यांच्या मार्गदर्शनाखाली येवला तालुका पोलीस ठाणेकडील विशेष गुन्हे शोध पथकाने येवला तालुका पोलीस ठाणे कार्यक्षेत्रात अंमली पदार्थाचे तस्करीवर बारकाईने तपास चालू केला होता. तपास चालू असताना दिनांक बारा आठ दोन हजार पंचवीस रोजी पोलीस पथकास गुप्त बातमीदारामार्फत खात्रीशीर माहिती मिळाली की अंदरसूल गावातील कहार वस्तीच्या पाठीमागे मोठ्या प्रमाणात गांजाची आयात झालेली आहे. मिळालेल्या माहितीनुसार पोलीस निरीक्षक संदीप मंडलिक, पोलीस उपनिरीक्षक हर्षवर्धन बहिर, पोलीस उपनिरीक्षक दौलत ठोंबरे, पोलीस हवालदार दोन हजार दोनशे पंचावन्न राजेंद्र पाटील, पोलीस शिपाई दोन हजार सातशे त्र्याण्णव योगेश मोरे, पोलीस शिपाई एक हजार पाचशे एकोणऐंशी गणेश सोनवणे, पोलीस शिपाई दोन हजार सहाशे चौऱ्याऐंशी नितीन पानसरे, पोलीस शिपाई दोन हजार सातशे चौऱ्याऐंशी गजानन दळवे, पोलीस शिपाई एक हजार सातशे त्र्याण्णव रवींद्र दराडे, पोलीस शिपाई एक हजार नऊशे ब्याऐंशी दीपक दीपक जगताप अशा पथकाने मोठ्या शिताफीने मिळालेल्या माहितीच्या ठिकाणी सापळा रचून खालील नमूद वर्णाचा व किमतीचा गांजा जप्त केला होता. तो चार लाख रुपये किमतीचा प्लास्टिक गोणीमध्ये खाकी रंगाच्या सेलोटेपने रॅप केलेला आठ पुडे व दोन पारदर्शक प्लास्टिकच्या पिशव्यांमध्ये एकूण वीस किलो वजनाचा गांजा हिरवट काळा सुका पान फूल देठ बिया कळी असलेला उग्रवास येत असलेला प्रत्येकी वीस हजार रुपये किलोग्रॅम किमतीचा असलेला पाचशे रुपये किमतीचा डिजिटल वजन काटा, पन्नास रुपये किमतीचा खाकी रंगाचा सेलोटेप असा एकूण चार लाख पाचशे पन्नास रुपये किमतीचा गांजा व इतर आवश्यक साहित्य साधने असा मुद्देमाल आरोपी सुनील रघुनाथ कचरे, राहणार अंदरसूल, तालुका येवला, फरार. गणेश सुनील कचरे, वयवर्ष सतरा, राहणार अंदरसूल, तालुका येवला. किशोर कल्याण लखारे, वयवर्ष सत्तावीस, राहणार अंदरसूल, तालुका येवला अशांचे कब्जात मिळून आला. यामध्ये तिघांना अटक करण्यात आली असून अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक हर्षवर्धन बहिर हे करत आहेत. सदरची कारवाई माननीय बाळासाहेब पाटील सो पोलीस अधीक्षक, नाशिक ग्रामीण, माननीय श्री तेगबीर सिंग संधू सो, अपर पोलीस अधीक्षक, मालेगाव परिमंडळ, माननीय श्री बाजीराव महाजन सो, उपविभागीय पोलीस अधिकारी, मनमाड यांच्या मार्गदर्शनाखाली येवला तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप मंडलिक, पोलीस उपनिरीक्षक हर्षवर्धन बहिर, पोलीस उपनिरीक्षक दौलत ठोंबरे, पोलीस हवालदार दोन हजार दोनशे पंचावन्न राजेंद्र पाटील, पोलीस शिपाई दोन हजार सातशे त्र्याण्णव योगेश मोरे, पोलीस शिपाई एक हजार पाचशे एकोणऐंशी गणेश सोनवणे, पोलीस शिपाई दोन हजार सहाशे चौऱ्याऐंशी नितीन पानसरे, पोलीस शिपाई दोन हजार सातशे चौऱ्याऐंशी गजानन दळवे, पोलीस शिपाई एक हजार सातशे त्र्याण्णव रवींद्र दराडे, पोलीस शिपाई एक हजार नऊशे ब्याऐंशी दीपक जगताप यांनी पार पाडली आहे. महाराष्ट्र पोलीस. तुमचा फोन जीव वाचवू शकतो. जर तुम्ही नशेचा व्यापार किंवा गैरवापर पाहिला तर तात्काळ कळवा. एकशे बारावर कॉल करा किंवा जवळच्या पोलीस स्टेशनला संपर्क करा. याद्वारे येवला तालुका व परिसरातील सर्व सुजाण नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की अंमली पदार्थाचे सेवन टाळा व आनंदी आणि निरोगी भविष्याची निवड करा. जर तुम्ही नशेचा व्यापार किंवा गैरवापर पाहिला तर तात्काळ डायल करा एकशे बारावर किंवा नजीकचे पोलीस ठाण्यास कळवा. जनहितार्थ येवला तालुका पोलीस ठाणे.
ड्रग फ्री इंडिया या मोहिमेअंतर्गत पूर्ण देशभरामध्ये ड्रग विरोधी अभियान हे मोठ्या प्रमाणात सा- आयोजित केले जात आहे. यामध्ये महाराष्ट्रामध्ये सर्व जिल्ह्यामध्ये या अभियानामध्ये मोठ्या प्रमाणात भाग घेतलेला आहे. या अभियानांतर्गत वेगवेगळे कार्यक्रम शाळा कॉलेजच्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी वेगवेगळ्या स्पर्धा घेतल्या जात आहेत. मानवी चैन आणि शपथविधी आणि इतर सर्व उपक्रम, जेणेकरून सर्वसामान्य लोकांना, विद्यार्थ्यांना ड्रगच्या बाबतीमधला दुष्परिणाम काय आहे हे ठळकपणे त्यांच्यापर्यंत पोहोचतील, हा याच्या या मोहिमे पाठीमागचा उद्देश आहे. ही मोहीम चालू असताना आपल्याला ड्रगच्या बाबतीमध्ये कारवाई करणं हे अत्यंत आवश्यक आहे. त्यामुळे येवला तालुका पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये अंदरसूल या भागामध्ये एक बातमीदाराकडून माहिती मिळाल्यानंतर त्या ठिकाणचे प्रभारी अधिकारी आणि त्यांचा संपूर्ण स्टाफ, एस डी पी ओ यांनी सापळा रचून त्या ठिकाणी कारवाई केलेली आहे. त्यामध्ये वीस किलो गांजा पकडण्यामध्ये यश मिळालेलं आहे. त्यामध्ये तीन आरोपी निष्पन्न केलेले आहेत. या तीन आरोपीकडून साधारणतः चार लाख रुपयाचा गांजा त्यांनी निष्पन्न केलेला आहे, जप्त केलेला आहे. या बाबतीमधला तो गांजा कुठून आणला गेला आणि त्या बाबतीमध्ये कुठे कुठे डिस्ट्रीब्यूट करणार होते याबाबत तपास हा सध्या येवला तालुका या ठिकाणी सुरू आहे. पंधरा ऑगस्टच्या दिवशी या मोहिमेच्या अंतर्गत आम्ही संपूर्ण जिल्ह्यामध्ये सर्व विद्यार्थी जे पंधरा ऑगस्टला वंदन करण्यासाठी झेंड्याला येणार आहेत त्या सर्वांना ड्रग फ्री इंडियाच्या अंतर्गत ड्रग विरोधी शपथ देणार आहोत. याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात सहभागी होणार आहेत. त्याचबरोबर जे प्रत्येक गावामध्ये ग्रामसभा होती, त्या ग्रामसभेमध्ये सुद्धा त्या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या सर्व ग्रामस्थांना शपथ दिली जाणार आहे. एकंदरीत या जिल्ह्यामधील सर्व नागरिक आणि विद्यार्थी या संपूर्ण कार्यक्रमामध्ये सहभागी होणार आहेत. काही ठिकाणी मानवी चेन तयार केली जाणार आहे, काही ठिकाणी मॅरेथॉन तयार आयोजित केले जाणार आहे. पोस्टर स्पर्धा, रील स्पर्धा, बॅनर स्पर्धा, काही इतरही ड्रगच्या विरोधातले मेसेजेस याबाबतच्या वेगवेगळ्या स्पर्धा त्या संपूर्ण जिल्ह्यामध्ये आयोजित केल्या जाणार आहेत, जेणेकरून या जिल्ह्यामध्ये ड्रगच्या विरोधात एक मोहीम सुरू करण्यामध्ये आपल्याला यश येऊ शकतं. दुसरा जो गुन्हा आहे.